कल्याण पूर्वेत विजयनगर परिसरात दूषित पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त. कल्याण पूर्व विजयनगर परिसरात होणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. केडीएमसीकडे वारंवार तक्रार करून देखील अधिकारी कर्मचारी दाद देत नसल्याने आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास संतापलेल्या नागरिकांसह माजी नगरसेवक विष्णू गायकवाड यांनी थेट केडीएमसीचे कार्यालय गाठत जाब विचारत अधिकारी वर्गास धारेवर धरले. तातडीने ही समस्या दूर झाली नाही तर हेच पाणी तुम्हाला पाजू असा इशारा दिला. दरम्यान अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असता पाण्याची पाईपलाईन गटारातून जात असून ही पाईपलाईन लीकेज असल्याने गटाराचे पाणी या पाईपलाईनमध्ये मिसळत असल्याचं निदर्शनास आलं. केडीएमसी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाईपलाईन दुरुस्तीचे काम सुरू केले आहे.
मी विष्णू जयराम गायकवाड, माजी नगरसेवक. या दूषित पाणी येत असलेलं वारंवार दीड महिना झाले आम्ही तक्रार करून करत असताना पण हे पाणी डिपार्टमेंटवाले ड्रेनेज डिपार्टमेंटवर ढकलतात आणि ड्रेनेज डिपार्टमेंटवाले बांधकामावरती ढकलतात. त्या हा फॉल्ट त्यांना कोणाला कोणा हा प्रॉब्लेम कोण सॉल्व करेल हे त्यांनी खुलासा करावा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.